सावित्रीच्या लेकी, जिजाऊंच्या सुना यांनी अधिक सबळ, सक्षम आणि निर्भीड बनावे, असे प्रतिपादन न्यायमूर्ती सुनीता तिवारी यांनी केले. स्त्रीभ्रूण हत्या आणि स्त्रीचा दुय्यम दर्जा यांना शिक्षणाशिवाय आळा बसणार नाही, ही आजच्या काळाची गरज स्वातंत्र्याच्या शतकापूर्वीच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ओळखून स्त्री शिक्षण आणि स्त्री रक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि तीच या बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्यात भारतीय संविधानाच्या पंधरा जननी विशेष विदुषींनी बालिका आणि महा महिला सक्ष सशक्तीकरण आणि सक्षमीकरण याचे धोरण भारतीय संविधानात अंतर्भूत केले. म्हणून या सर्व महान विभूतींचा वारसा जोपासून हे कार्य प्रत्येकाने आद्यकर्तव्य म्हणून केले पाहिजे आणि त्यासाठी संबंधित संविधानाच्या कायद्याच्या तरतुदी आणि विविध केंद्र व महाराष्ट्र शासनाच्या विविध बालिकाभिमुख योजनेची माहिती सर्वांना होणे अपरि अपरिहार्य आहे, असे मनोगत व्यक्त करताना त्यांनी सदर माहिती उपस्थितांना दिली. बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाच्या दहाव्या वर्षपूर्तीच्या निमित्ताने कौटुंबिक न्यायालय सांगली आणि एन एस सोटी विधी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागर कार्यक्रमानिमित्त त्या बोलत होत्या. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अमित सौदी सर यांनी प्रास्ताविक करताना देशातील विधी क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या महिलांचे दाखले देत विद्यार्थिनींना भविष्यात कठोर परिश्रमाने उत्तम यश मिळवण्यासाठी प्रोत्साहित केले व आवाहन केले. प्रमुख अतिथी न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांचा परिचय विधी प्राध्यापक विधिज्ञ तेजस सन्मुख यांनी करून दिला. यावेळी नामांकित ज्येष्ठ विधिज्ञ आणि माजी न्यायाधीश फारुख कोतवाल आणि सहाय्यक सहकारी विधिज्ञ आणि नोटरी एस एम पखाली यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कौटुंबिक न्यायालयाच्या महिला कर्मचारी आणि महाविद्यालयाच्या आजी माजी विद्यार्थिनी श्रुती दुधगावकर आणि सुनीता चौगुले यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कौटुंबिक न्यायालयाच्या वतीने प्रमुख अतिथी न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांनी प्राचार्य डॉक्टर सौदी यांचा स्मृतिचिन्ह देऊन विशेष सन्मान केला. तसेच सर्व विधिज्ञ प्राध्यापक प्रवीण श प्रवीणा शहा, तेजस सन्मुख, श्री कराडे, श्री भोसले, श्रीमती मेहजबीन मुलाणी, उमरिया मुलाणी व सूत्रसंचालक विद्यार्थिनी कुमारी रिया माने इत्यादींचाही सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी कौटुंबिक न्यायालयाचे कर्मचारी प्र प्रबंधक श्री दांडेक, सहाय्यक अधीक्षक श्रीमती वेदपाठक, विवाह समुपदेशिका श्रीमती बाबले भालकर, लघुदे ले लघुलेखक श्री राऊत, अंगरक्षक श्री सोनेकर, पोलीस शिपाई श्री वायदंडे, शिपाई चांदवले आणि धोत्रे यांचाही सत्कार महाविद्यालयातर्फे करण्यात आला. यावेळी महाविद्यालयीन प्राध्यापक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन कुमारी रिया माने यांनी केले, तर प्राध्यापक प्रवीणा शहा यांनी आभार मानले. तसेच कौटुंबिक न्यायालयाच्या वतीने विवाह समुपदेशिका श्रीमती ज्योती बावले यांनी आभार मानले.
आव्हान करते की याच्या पुढे स्व म्हणजे स्व, त म्हणजे तारीख आणि ला म्हणजे आयुष्यभर लास्टिंग, अशी काहीतरी इमेज बिल्ड करू तेव्हा स्वतःला म्हणू.
आपण आज म्हणतोय की आमच्याकडे एज्युकेशनला असं आहे, पायोनियर वर्क झालंय, बहुत खूप काही बोललं जातं स्वातंत्र्योत्तर काळात. But let me say you one thing, isn't it a proud feeling for all of us that even hundred years prior to our independence, the late respected and beloved couple Kranti Surya Mahatma Jyotiba Phule and his better better wife half wife, that is Shrimati uh, Savitribai Phule, they anticipated the importance of Beti Bachao, Beti Padhao hundred years ago before we were independent. And not only they anticipated, but they implemented it. They started the first school, and we took the idea after independence. So my and we all hereby bow and pay our homage and salutations to the said couple, Savitribai Phule and Doctor Mahatma Jyotiba Phule. So three cheers for them in the form of applause. Yet, despite such jewels being in the ground, the path of women empowerment and gender equality in India is a journey of resilience, struggle and hope. Much is spent about the Constitution, but less for the mothers of Constitution. किती जणांना माहिती आहे घटना कोणी लिहिली? एवढंच माहिती आहे? त्याच्या पलीकडे काही माहिती नाही? नाही? Then let me give you one thing. Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांनी घटना लिहिली, हे विश्वविदित आहे, खूप छान लिहिली, जगातली सगळ्यात नंबर वन घटना लिहिली. परंतु इमारतीला पाया देण्याचं काम तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येक घरातील पंधरा स्त्रियांनी केलं. So we have fifteen mothers of our Constitution. Those brave women who fought for the rights of women, who fought for their dignity, their empowerment, and compelled the government and the Constituent Assembly to include those provisions in the Constitution. म्हणजे ज्याला म्हणतो भारताची घटना स्त्री आणि लोकाभिमुख आणि मुलं आणि लहान मुलींसाठी लोक.